नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आणि एकंदरीत मी आले आज गिरणीपाशी दळण दळायला. दळण म्हणजे आज आहे पापड करायचा बेत. तर तुम्हाला दाखवते अशा प्रकारे मी 135 रुपये किलोची डाळ. एवढं दळण दळण. आणि त्यात आता काय तुम्हाला सांगते, पापड करायचं एवढं फुल भरून जवळजवळ 10 किलो डाळ मी दळली. आता ही आज माझी पाचवी वेळेस म्हणजे 50 किलो डाळीचं मी पापड बनवले आणि तेवढे सगळे गेलेत. आणि ऑनलाईन पण जास्त जाते आणि हॉटेल लाईनला बी जास्त जातात पापड. मसाला पापड पण आहेत आणि आपले साधे पापड पण. घरात जसं पाहिजे तसं तुम्ही जसं सांगचाल तसं पापड मी बनवून देते. कसं मिरी जास्त कुणाला पाहिजे असेल तर मिरीचं पण आहेत आणि जाड पण कुणाला पाहिजे असेल तर जाड पण आहेत, पातळ पण आहेत. आणि तांदळाचे पण मी पापड करते वाटून ह्याच्यात आपलं पापडाच्याच मशीनमध्ये करते पातळ. ज्याला कुणाला पाहिजे असेल त्यांनी मला सांगा. तांदळाचे पापड, साबुदाण्याचे पापड केलेत. आता ऊन नसल्यामुळे काय केलं ते वाळत नाही. आणि मग बसली इकडे गिरणीला, गिरणीपाशी. आणि सगळं आता पांढरं झालं डोक्यात. किती एक अर्धा तास झालं मी दळण दळते. आता जायचं घरी. बघूयात आपण कसं काय ते. पेढ्याच्या बिन छान छान ऑर्डर यायला लागल्यात. 10 किलो काल गेल्यात पण आज आणखीन 10 किलोची मोरगाववरून आम्हाला ऑर्डर आली गणपतीपासून. एकंदरीत गणपतीचा आम्हाला पावला असं म्हणायचं. आणि श्री स्वामी समर्थांची तर आमच्यामध्ये खूपच आम्ही आमच्या सर्वांचीच भक्ती आहे. श्री स्वामी समर्थ. जसं आम्ही देवाला अक्कलकोटला जाऊन आल्यापासून जशी आमची प्रगती व्हायला लागली तशी तशी जास्त प्रगती हो हे सगळं आम्हाला पण वाटतं. आणि सगळ्या तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद हे महत्त्वाचं आहे. यूट्यूब फॅमिलीने खूप आम्हाला सपोर्ट केला, त्याच्यामुळे मी सगळ्यांना thanks म्हणते. एकंदरीत पापड करताना तुम्हाला दाखवते मी कसे पापड बनवते ते, पीठ मळण्यापासून दाखवणार आहे. बरं चला, आता दळण दळत आले, डाळ दळून तिकडे घेऊन जायचं. आता बघूयात आपण पापड करताना कसे पापड होतात ते.
ते नुसते
पीठ मळते बघा, पीठ मळताना तुम्हाला म्हणलं होतं मी पीठ मळताना दाखवते. ते हलवा आधी ते.
हलवले.
थोडं थोडंच करायला पाहिजे म्हणजे सहा नव्हतं, तीन करायला पाहिजे. तुला काय झोप आली का? नमस्कार सर्वांना. काल पापड बनवले, पापड वाळाय घालायचे टाकले, बघू शकता. बा तुपाच्या भरण्या भर तू जा, ताईला बोलवतो जा.
ताई कुठे गेली काय माहिती?
इकडे ये बाळा. वाकडं होत्यात ते लगेच, मग लगेच भरून, थोडंसं सुकलं की भरून ठेवायचं. थोडं की सुकलं की भरून ठेवावं लागते तर, नाही तर मग ती वाकडं होत्यात, मग वाकडं कुरिअरमध्ये जात नाही. तर थोडंसं सुकल्यावर ते करायचं. एकंदरीत असं सकाळचं आमचं रुटीन चालू आहे. गाडी भरून दिली, पापड पनीर आज गेले भरपूर. रात्री पण बनवलं होतं, रोजच बनावं लागते. आज बी बनवायचे, आज बी संपलंय सगळं पनीर. जागा पुरेल का ग बाई? आता कसं ग? हा आता गोळा करायचं का? आधी वाळाय घातले ना. अजून एक मला वाटते कागद आथरा आहे का नाही, म्हणजे वाळ फॅनच आणावं लागेल इथं. कूलरच्या हवेने तरी सुकल पटापट.
अजून एक गट्टा आहे, तो वाळायचा. मग पुरीला गोळा करून ठेवायला लावली. ती पुरगी कुठं गायब झाली काय माहिती, कुठं गेली ग?
इकडं पापड.
हे देऊ का? अजून चार गट्टे. पातळ आहे, पातळ, जाड नाही काय नाही, पातळ असलं तर हे पातळ ते होते सगळं दिसते बघितलं. मस्त मस्त पापड आहे. कुणाला पाहिजे असेल त्याने ऑर्डर टाका. त्याने सांगते आता. ती कुठे ग टाकायचं? ती तिथंच टाकू दारात.
काय?
पापड ती राहिली ते अजून दोन, अजून चार गट्टे आहे.
कुठे आहे ती?
ती काय त्याच्या खाली खाली ठेवली असलं तर एका एक ठेवले वाळायचं नाही, हाय का नाही? चिरण्या दाखव. बघू शकता तुम्ही, एवढं पापड आहे.